न्यूजसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, G one news, महानगराची lifeline, Pune.
भारतामध्ये भूकंप, सुनामी किंवा अतिरेकी हल्ल्याला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढं महत्त्व कदाचित मेडिकल टेररिझमला दिलं जात नाही आणि म्हणूनच भारतात दरवर्षी सुमारे पाच लाखांहून अधिक मुली गर्भातच मारल्या जात आहेत. ही मेडिकल सुनामी थोपवण्यासाठी महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यात प्रशासनाच्या सहकार्यानं हे आंदोलन आता अधिक जोमानं वाढवायचं असल्याची माहिती ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांनी दिली. कर्जत, जामखेड आणि श्रीगोंदा तालुक्यातील आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मास्टर ट्रेनर बनवण्याच्या तसेच बेटी बचाव बेटी पढाव या कार्यशाळेमध्ये त्या बोलत होत्या.
बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत लेक लाडकी अभियान युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड आणि महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील दहा जिल्ह्यातील ग्रामीण आरोग्य पोषण आहार समितीच्या माध्यमातून सर्व ग्रामसभा सक्षम करायच्या आहेत. पंधरा ऑगस्टला संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात ज्या ग्रामसभा होतील त्या बेटी बचाव बेटी पढाव हा नारा घेऊन होतील, त्यासाठी गाव पातळीवर पोहोचू शकतील आणि या समितीच्या सदस्यांना प्रशिक्षण देऊ शकतील असं मास्टर ट्रेनर तयार करण्याची कार्यशाळा कर्जत इथल्या महात्मा गांधी विद्यालयात संपन्न झाली. या प्रशिक्षण कार्यशाळेचं उद्घाटन कर्जत पंचायत समितीच्या सभापती संगीता उदमले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी भारत सरकारच्या तपासणी आणि मूल्यमापन समितीच्या सदस्या आणि लेक लाडकी अभियानाच्या प्रवक्त्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे, ॲडव्होकेट शैला जाधव, अहमदनगर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सांगळे, कर्जत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भोंडवे, कैलास जाधव, माया पवार, बसंती दायमा, रूपाताई मुळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कर्जतसह श्रीगोंदा, जामखेड तालुक्यातील सर्व ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांना मास्टर ट्रेनर म्हणून प्रशिक्षित करण्यात आलाय. हे प्रशिक्षित प्रशिक्षक तालुक्यातील ग्रामीण आरोग्य पोषण आहार समितीच्या सदस्यांना प्रशिक्षण देणार आहेत. यावेळी ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांनी प्रास्ताविकासह मुख्य विषय घेतला, तर कैलास जाधव, ॲडव्होकेट शैला जाधव यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सभापती संगीता उदमले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कर्जत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भोंडवे यांनी या कार्यशाळेचं सूत्रसंचालन केलं. यामध्ये फिल्म दाखवून प्रबोधन करण्यात आलं. तिन्ही तालुक्यातील उपस्थित कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं आणि हे अभियान यशस्वी करण्याचा निश्चय उपस्थित सर्वांनी यावेळी व्यक्त केला. सोनवणे सिस्टर यांनी यावेळी सर्वांच्या वतीनं आपलं मनोगत व्यक्त केलं. भारत सरकारच्या तपासणी आणि मूल्यमापन समितीच्या सदस्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांनी या अभियानाबाबत सविस्तर माहिती आमच्या प्रतिनिधीला दिली आहे.
बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत लेक लाडकी अभियान, युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन फंड आणि महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये V H N S C म्हणजे ग्रामीण आरोग्य पोषण आणि आहार समितीच्या माध्यमातून सगळ्या ग्रामसभा आपण सक्षम करणार आहे. पंधरा ऑगस्टला नगर जिल्ह्यामध्ये ज्या ग्रामसभा होतील त्या बेटी बचाव बेटी पढाव हा नारा घेऊन होतील आणि त्याच्यासाठी मास्टर ट्रेनर ट्रेन करण्यात येणार आहे. त्याचा कार्यक्रम आज कर्जत इथे झाला. कर्जत तालुक्यामध्ये त्याच्याचबरोबरीनं जामखेड आणि श्रीगोंदा या तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातले मास्टर ट्रेनर आज इथं ट्रेन करण्यात आले आणि प्रत्येक गावामध्ये आता बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत मुली वाचल्या पाहिजेत, गर्भलिंग निदान होता कामा नये, मुली शिकल्या पाहिजेत, कुपोषण दूर झालं पाहिजे आणि सर्व दूरपर्यंत मोठ्या प्रमाणावर गर्भाशयापासून थडग्यापर्यंत सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांना सुरक्षा मिळाली पाहिजे, समानता मिळाली पाहिजे हा विचार घेऊन आज इथून प्रशासनाच्या पातळीवरती पल्स पोलिओसारखाच एक अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये कर्जत असेल, जामखेड असेल किंवा श्रीगोंदा असेल, हा स्त्रियांसाठी सुरक्षित तालुका असला पाहिजे. याच्यासाठी सर्व गरोदर माता, तालुक्यातील सर्व युवक, तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी आणि खास करून नवविवाहित जोडप्यांनी हुंडा घेणार नाही, देणार नाही, मुलींची आणि बायकांशी समानतेने वागेन आणि आम्हाला ज्या वेळेला बाळ होईल त्यावेळेला आम्ही गर्भलिंग निदान करणार नाही असा विश्वास देण्यासाठी ही कार्यशाळा आज इथे संपन्न झालेली आहे. बेटी बचाव बेटी पढाव अंतर्गत आपल्या तालुक्यातील प्रत्येक मुलगी जी गर्भाशयामध्ये आहे ती आपल्यासाठी लाडकी असली पाहिजे, हुंडा न घेता देता तिचं लग्न झालं पाहिजे आणि सासरघरी सुद्धा ती सुरक्षित राहिली पाहिजे, याच्यासाठी हे अभियान सुरू करण्यात आलंय. या अभियानात सर्वांनी सहभाग घ्यावा आणि आपापल्या गावातील ग्रामसभा सक्षम कराव्यात आणि बेटी बचाव बेटी पढाव हा केवळ नारा न राहता घराघरातला विचार झाला पाहिजे असं आवाहन लेक लाडकी अभियानाच्या वतीने मी आज आपणा सर्वांना करते.
प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, G one news, महानगराची lifeline, Karjat.